नुकताच केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर झाला आहे. यात रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील मूळ रहिवासी व सध्या कर्जत येथे राहत असलेले प्रतीक जुईकर यांनी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत एकशे सत्याहत्तरवा क्रमांक पटकावून उत्तुंग यश संपादन केलंय. प्रतीक जुईकर यांनी रायगडकरांची मान उंचावली आहे. ते देशात एकशे सत्याहत्तरव्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेत. याचबरोबर ते रायगड जिल्ह्यातील पहिले थेट I A S होण्याचा मानही प्रतीक जुईकर यांनी मिळवला आहे. या यशानंतर जिल्हाभरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. दरम्यान थेट I A S बनलेले प्रतीक जुईकर रायगड जिल्ह्यातील पहिले अधिकारी बनले असून मराठी माध्यमाच्या शाळेत शिकून अद्वितीय कामगिरी प्रतीक जुईकर यांनी केली आहे. रायगड जिल्ह्यातील पहिले I A S अधिकारी बनलेले प्रतीक चंद्रशेखर जुईकर हे मूळचे अलिबाग तालुक्यातील शहाबाद चौकीचा पाडा येथील राहणारे आहेत. कर्जत तालुक्यातील कोल्हारे येथील रायगड जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक चंद्रशेखर जुईकर यांचे ते सुपुत्र आहेत. पहिल्यापासून अभ्यासात अत्यंत हुशार आणि तल्लख बुद्धीचे असलेले प्रतीक जुईकर यांना वाचनाची आवड होती. कर्जत शहरातील अभिनव ज्ञान मंदिर शाळेत दहावीच्या परीक्षेत कर्जत तालुक्यातून पहिले आले होते. पुढे त्यांनी मध्य प्रदेशातील भोपाळ येथे I I टीमध्ये प्रवेश मिळवला आणि ते बी टेक झाले. त्यानंतर नोकरी करत असताना तेथील मित्र हे I I T करून यू पी एस सीची तयारी करत होते. त्यांच्यापासून प्रेरणा घेत प्रतीक जुईकर यांनीही यू पी एस सीची परीक्षेची तयारी सुरू केली. प्रतीक यांच्या आई-वडिलांचीही ते I A S अधिकारी होण्याची इच्छा होती. त्यानंतर अथक परिश्रम करीत प्रतीक जुईकर यांनी त्यांच्या आई-वडिलांचे स्वप्न पूर्ण केले असून ते केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण झालेत. त्यांनी मिळवलेल्या या घवघवीत यशाबद्दल सर्वच स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे, राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्षा ॲडव्होकेट रंजना धुळे, भाजप नेते सुनील गोगटे आदी या मान्यवरांनी प्रतीकच्या घरी जात त्याचा सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी त्याला शुभेच्छाही दिल्यात.
नमस्कार, अ, मी प्रतीक जुईकर. माझा U P S C civil services एक्झामिनेशनमध्ये एकशे सत्त्याहत्तरवा रँक आलेला आहे. त्या रँकनुसार अ, माझी अ, भारतीय प्रशासकीय सेवेसाठी निवड होऊ शकते. अ, ह्या परीक्षेसाठी मी अ, मागचे साधारण चार वर्ष तयारी केलेली आहे आणि अथक परिश्रमानंतर अ, मला हे यश मिळालेलं आहे. अ, या यशामध्ये सर्वात मोठा वाटा माझे पालक, अ, माझे आई-बाबा, अ, तसेच अ, शेजारचे काका आणि इतर मंडळी या सर्वांचा आहे. अ, त्याचनुसार अ, माझे शाळेपासूनचे सर्व शिक्षक आजपर्यंतचे अ, यांचाही मोठा वाटा आहे. पुण्यामध्ये ज्ञानप्रबोधिनी या संस्थेमध्ये मी ह्याचं प्रशिक्षण घेतलेलं आहे या परीक्षेचं आणि साधारण तीन वर्षाच्या परिश्रमानंतर आता हे मला यश मिळालेलं आहे. अ, त्याबद्दल अ, मला अत्यंत आनंद आहे.
नमस्कार, मी प्रतीक जुईकरचे बाबा.
आज माझ्या मुलाला जे भरघोस असं यश मिळालेलं आहे त्याबद्दल मी माझ्या मुलाचं तसंच त्याने जे केलेलं कष्ट आहे, अपार कष्ट करत असतो तो, खूप मेहनत करून त्याने अभ्यास केलेला आहे आणि त्याच्या या यशाला जे काही महत्त्वाचं असं I A S पदवी मिळाली आहे त्याबद्दल मी खूप आनंदी आहे आणि माझा आनंद हा मी शब्दात मांडूच शकत नाही, तसं खूप आनंदाने आहे.
हां, काल रिझल्ट लागल्यापासून ते मला खूप आनंद झाला आहे, खूप अभिमान वाटतो त्याचा. त्याची जिद्द, चिकाटी, मेहनत सगळी फळाला आली. आ कालपासून जे सगळे नातेवाईक, मित्रमंडळी सगळे जे काही कालपासून जो येत आहेत, रिस्पॉन्स देत आहेत, त्याच्यामुळे एवढं वाटतं की किती मोठं यश माझ्या मुलाने कमवलं आहे, ते आज मला समजलं.
Maharashtra News twenty फोरसाठी भूषण प्रधान, कर्जत.